नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. अकोला येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, भोई समाज सेनाचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. अकोला येथे एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात भोई समाज आक्रमक झालेला असून आरोपी तोहिद समीरला तत्काळ अटक करून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी करीत भोई समाज सेनाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान कारवाई नाही झाल्यास राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील भोई समाज सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाला देण्यात आलेला असून यावेळी निवेदन देण्यासाठी भोई समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोला इथे भोई समाजातील एका तेरा वर्षाच्या मुलीवर तोहिद समीर नावाच्या एका नराधमाने बलात्कार केलेला आहे. सात सप्टेंबर रोजी जेव्हा गणेश विसर्जन होतं तेव्हा घरातले सगळे मंडळी गणेश विसर्जनासाठी गेलेली असताना ही तेरा वर्षांची मुलगी घरी एकटी होती आणि तोहिद समीर ही संधी बघून घरात घुसला. त्याच्यावर आधीही असे गुन्हे नोंद झालेले आहेत, त्याच्यावर बरेचसे आरोप पण आहेत आणि आधी तो जेलमध्ये जाऊन आलेला आहे अशी माहिती आहे. परंतु तरीही तो मोकाटपणे फिरतो आणि पुन्हा पुन्हा असे गुन्हे करत असेल तर त्याला लवकरात लवकर मोठ्यात मोठी शिक्षा करून त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. पोक्सो सारखा कायदा लावून त्याच्यावर अशा अत्याचाराविरोधात भोई समाज एकवटलेला आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मोर्चे आणि निवेदन दिले गेलेले आहे. आज अकोला शहरात मोठा मोर्चा देखील आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की धुळे जिल्ह्यातून आम्ही निवेदन देत असून आमची मागणी आहे की त्याला कठोरातली कठोर शिक्षा लवकरात लवकर देण्यात यावी. धन्यवाद.